इथं मी काय केलेलं, मेथीच्या 2 पेंड्या स्वच्छ निवडून घेतलेल्या आहेत. त्यामध्ये पाणी ओतून मी इथं ती भाजी धुवून घेत आहे. इकडं कढईमध्ये तेल टाकून घेतलं आहे मी. आपल्या तेलाच्या ज्या किटलीतल्या पळ्या असतात त्या 1.5 पळी मी तेल टाकलेलं आहे. त्यामध्ये ही भाजी काय करायची, चांगली परतून घ्यायची आहे त्या तेलामध्ये, की जेणेकरून तिचा कच्चेपणा पूर्ण दूर होईल. आणि त्यामुळं काय होतं, तिचा कच्चेपणा दूर झाल्याच्यानंतर भाजीचा जो कडवटपणा असतो तो निघून जातो किंवा त्याला कडवटपणा राहत नाही भाजीला आणि आपल्याला जो पदार्थ करायचा आहे तो कडसर असा लागत नाही. आता इकडं मी काय केलेलं आहे, हिरव्या मिरच्या, काही लसणाच्या पाकळ्या आणि मीठ घेतलेलं आहे. हे काय केलं मी खलबत्त्यामध्ये छान कुटून घेतलं आहे. आणि इकडं काय केलं, या ताटामध्ये मी 2 वाट्या ज्वारीचं पीठ घेतलं आहे, 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि 1 वाटी इथं मी बेसन पीठ घेतलेलं आहे. आणि त्यामध्ये काय केलं मी, ओवा टाकून घेतला, जिरं टाकून घेतलं. ओवा आता टाकला आहे, पहिला जिरा टाकलं होतं. आणि त्यामध्ये आता थोडीशी हळद टाकली आहे. आणि जे मी आत्ता तुम्हाला सांगितलं तो हिरवी मिरची, लसूण, मीठ टाकून काय केलेलं होतं, ठेचा कुटून घेतला होता तो टाकला. आता आपली इथं भाजी पण छान शिजलेली आहे आणि ती थंड पण झालेली आहे. आता आपण ती भाजी काय करू, या पिठामध्ये टाकून घेऊ. सगळी भाजी मी या पिठामध्ये टाकून घेतली. आता ती भाजी काय करायचं, त्या पिठामध्ये सगळीकडे मिक्स होईल अशा पद्धतीने मिसळून घ्यायची आहे. सगळ्या पिठामध्ये ती भाजी सगळीकडे एकसारखी पसरली जाईल अशा पद्धतीने मस्त अशी चुरून पसरून घ्यायची आहे, की जेणेकरूनच एकाच बाजूला ते भाजीचं राहणार नाही आहे लगदा, म्हणून सगळीकडं तो पसरून घ्यायचा. आता याच्यामध्ये पाणी टाकून मी काय करते, आता पीठ मळून घेत आहे. आत्तापर्यंत तुमच्या लक्षातच आलं असेल आता आपल्याला काय करायचं आहे या भाजीचं आणि या पिठाचं ते. अशा पद्धतीने मी पीठ थोडं सैलसर असं मळून घेतलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. अशा पद्धतीने पीठ मळून घेतलेलं आहे. आता इथं काय केलं आहे, मी एक स्वच्छ असा कपडा घेतलेला आहे, त्याच्यावर मी पाणी सोडून घेते. कॉटनचा कपडा येतो आणि असा त्या पिठाचा असा गोळा हातावर गोल गोल करून त्याचे काय करायचे आता आपल्याला इथं धपाटे असे थापून घ्यायचेत. तुम्ही धपाटे म्हणा किंवा थालीपीठ म्हणा, आमच्याकडे याला धपाटेच म्हणतात. असे धपाटे थापून घ्यायचे छान असे.
आणि त्याला असे होल पाडून घ्यायचे. आणि आता काय केलं मी इकडं तव्यावर तेल टाकून घेतलं आणि त्याच्यावर असं हे धपाटं आता सोडून घ्यायचं. आणि आपण पाणी टाकलेलं होतं कपड्यावर, त्याच्यामुळे ते आज्यात असं सुटल्या जातं कपड्याला पासून ते म्हणजे सुटल्या जातं धपाटं. आणि आता एक त्या बेळामध्ये काय करायचं, तेल सोडून घ्यायचं. आणि आता एक अंग चांगलं शेकलं आहे त्याचं एक बाजू आता आपण पलटी करून घेतली. आता तोवर आपण इथं दुसरं बी धपाटं थापून घेतले, त्याला असे बेळं पाडून घेतलेत. तोवर आपलं हे पहिलं धपाटं छान शेकलं गेले दोन्ही साईडनी. आता ते आपण काढून घेऊ. आता दुसरं पण धपाटं आपण आता इथं तव्यावर टाकून घेतलं आहे. त्याच्या बी बाजूने असं तेल सोडून घेतलं. ते आपण जे होल केले होते त्याच्यामध्ये पण असं तेल सोडून घेतलं आहे. ते पण आता आलटी पलटी करून छानसं भाजून घेतलं आणि आपलं दुसरं धपाटं तयार. आता आपण हे दही घेतले, दह्यामध्ये छान लसणाची चटणी टाकलेली आहे. ही लसणाची चटणी आणि दही त्याच्याबरोबर हे धपाटं खायला काय लागतं म्हणून सांगू. आणि ही मेथीची भाजी अशी जरी नाही आवडली तर अशा पद्धतीने जर धपाटे केले तर ते धपाटे खायला खूप चविष्ट आणि खमंग लागतात.